Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
मुंबई शहरातल्या सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्याच्या संदर्भातला हा प्रश्न आहे. सर्वप्रथम खरं तर मी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि विद्यमान मुख्यमंत्री Devendra fadnavis यांचं अभिनंदन करीन की मुंबई शहरामध्ये, उपनगरामध्ये आणि शहरामध्ये सीसी रोडचं जाळं उभं करण्याचा एक धोरणात्मक मोठा निर्णय त्यांनी घेतला आणि हे रोड निर्माण करत असताना युटिलिटी कॉरिडॉर त्यामध्ये असले पाहिजेत, सबलेटिंग असता कामा नये, अशा प्रकारचे नियम करून एक चांगल्या दर्जाचे रस्ते मुंबईकरांना देण्याचा आणि नामांकित कंपन्यांना देण्याचा निर्णय राज्य सरकारने मुंबई महानगरपालिकेला करायला लावला. त्याच्याबद्दल या दोघांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, प्रश्न काय आहे तर प्रश्न या कामामध्ये अनेक ठिकाणी निकृष्ट स्वरूपाचं काम झालं, काम रेंगाळलं गेलं. उत्तरामध्ये म्हटलंय की अमुक इंजिनियर्सना नोटिसा दिल्या आहेत, पर्यवेक्षण करणाऱ्या संस्थांना दंड दिलेला आहे. पण अध्यक्ष महोदय, माझा मूलभूत प्रश्न असा आहे की हे सगळी ऍक्शन मुंबई महानगरपालिकेने कधी घेतली? तर टाइम्स ऑफ इंडियाने 12-13 डिसेंबरला या संदर्भातली बातमी छापल्यानंतर, लोकसत्ता वृत्तपत्राने अंधेरीच्या रस्त्याची बातमी छापल्यानंतर, त्याच्यानंतर मुंबई महानगरपालिकेच्या या रोडच्या कामावर नेमलेल्या PMC ला जाग आली, मग त्याच्यानंतर आयुक्तांना जाग आली. म्हणजे जी यंत्रणा आमच्या करदात्यांच्या पैशातून त्या ठिकाणी निर्माण केली आहे ती यंत्रणा काहीच काम करत नव्हती आणि त्यामुळे वृत्तपत्रामधून त्या ठिकाणी बातम्या आल्यानंतर, आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनी या संदर्भात आवाज उठवल्यानंतर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग येते, हे अत्यंत संतापजनक आहे. आणि त्यामुळे माझे 2-3 स्पेसिफिक प्रश्न आहेत. उत्तरात म्हटले की 29 इंजिनियरना ताकीद दिली आहे. ताकीद दिली आहे म्हणजे काय, ते कशाला पगार घेत होते? आणि त्यामुळे या इंजिनियर्सवर काय कारवाई नक्की मुंबई महानगरपालिका करणार आहे? उत्तरात म्हटले ताकीद दिली आहे, ताकीद देऊन चालणार नाही. हा, समज देण्यात आली, ते ताकीद म्हणजे समज. काय ऍक्च्युली कारवाई मुंबई महानगरपालिका करणार? कुठे ते चीफ इंजिनियर रोड्स?
हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे, उत्तरामध्ये असं म्हटलंय की दंड 3.5 कोटीच्या आसपास का आकारला, तर जे काम दोषपूर्ण आहे तेवढं काम नीट करायचं आणि तेवढ्या कामाच्या व्हॅल्यूच्या पर्सेंटेजमध्ये त्या ठिकाणी दंड आकारायचा. दोन प्रश्न आहेत. एक, आता जाग आल्यानंतर सर्व कामाचं पुन्हा एकदा त्या ठिकाणी ऑडिट चेकिंग मुंबई महानगरपालिकेला करायला सांगणार का? आणि ही जी दंडाची रक्कम आहे ही दंडाची रक्कम वाढवणार का? इंजिनियर्सवर नक्की काय कारवाई करणार? दंडाची रक्कम वाढवणार का? आणि त्या ठिकाणी जे पर्यवेक्षक आहेत त्यांच्यावर सुद्धा काय कारवाई करणार? असे माझे तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अतुलजींनी मुंबईच्या कॉन्क्रिटीकरणाच्या संदर्भामध्ये जो प्रश्न विचारलेला आहे, ती कॉन्क्रिटीकरणाची कामं ही दोन टप्प्यामध्ये सुरू आहेत. त्याचा पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा याच्यामध्ये मी जात नाही, त्यांना देखील माहिती आहे कुठची कुठची कामं सुरू आहेत, कुठच्या कुठच्या एजन्सीला मिळालेली आहेत. परंतु फक्त त्याच्यातला एकच उल्लेख मी या ठिकाणी करतो की पहिल्या टप्प्यामध्ये जे 191 पहिलं काम जे आहे, 191 रस्त्यांची जी कामं आहेत त्याच्यामध्ये 45 रस्ते पूर्ण झालेले आहेत, दुसऱ्यामध्ये 103 रस्ते पूर्ण झालेले आहेत, चौथ्यामध्ये 47 रस्ते पूर्ण झालेले आहेत आणि त्याच्या 0.4% या भेगा पडलेल्या तिथं निदर्शनास आल्या आणि म्हणून त्याच्यासाठी जे कॅल्क्युलेशन अतुलजींनी सांगितले की त्याचा 2 पट दंड काम करून पण घेतलं आणि 2 पट दंड देखील लावलेला आहे. तर तो दंड जो आहे तो 3 कोटी 67 लाख रुपये आहे. परंतु सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की या कॉन्क्रीटच्या रस्त्यांमध्ये जर काय अनियमितता झाली असेल, जर क्वालिटीचा काय विषय असेल तर आयुक्तांना नक्की सूचना दिल्या जातील आणि भविष्यामध्ये अशा पद्धतीचे प्रकार होणार नाहीत. कारण 0.4% म्हटल्यानंतर मी मुद्दाम किलोमीटर ते वाचले आणि त्या किलोमीटरच्या अगेन जर 0.4% काढलं तर त्याची लेंथ किती होते हे देखील आपल्या लक्षात आलं असेल. परंतु सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की कॉन्क्रिटीकरण ज्या ठिकाणी चालू आहे कदाचित तिथल्या शाखा अभियंत्यांच्या आशीर्वादानं जर काय होत असेल तर त्याची देखील चौकशी केली जाईल. परंतु हे रस्ते क्वालिटीचे होण्यासाठीच माननीय तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजींनी हा अतिशय ऐतिहासिक निर्णय हा मुंबईच्या नागरिकांसाठी घेतलेला होता. त्याला कुठेही गालबोट लागणार नाही याची दक्षता घेतली जाईल.
amit satam.
महाराज, अध्यक्ष महाराज, एक
29 इंजिनियरना फक्त समज दिली. माझा जो मूळ प्रश्न आहे की महानगरपालिकेला जाग कधी आली, कधी जाग आली?
ठीक आहे.
वृत्तपत्रात बातम्या आल्यानंतर.
मंत्री महोदय, एक मिनिट.
हा प्रश्न खरं तर मला बोलायचं नव्हतं या विषयात, पण मला बोलायला लागेल. माझ्या स्वतःच्या मतदारसंघात जवळजवळ 2-2.5 वर्षापूर्वी पहिला टेंडर इश्यू केला गेला. कॉन्ट्रॅक्टरनी काही एक काम केलं नाही. 6 महिन्यापूर्वी रिटेंडर झालं, अजूनही काम सुरू झालं नाही. आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरला आपण ब्लॅकलिस्ट करून काढलेलं त्याच्यावरती कोणतीही कारवाई केली गेली नाहीये. शोकॉज दिलेली आहे, दंड आकारलेला आहे. दंड वसूल करण्यासाठी शासनाने, महानगरपालिकेने कोणतीही कारवाई केली नाहीये. एक आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री यांची संकल्पना अत्यंत चांगली आहे आणि त्या संकल्पनेतून मुंबईला खड्डे मुक्त करण्यासाठी हे रस्ते बांधण्यात येत होते. परंतु प्रशासनाकडनं ज्या प्रकारची कारवाई होत आहे ती निश्चितपणे या आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्र्यांनी ही जी संकल्पना आणलेली आहे त्याला निश्चितपणे गालबोट लागेल अशी परिस्थिती आज आहे.
अध्यक्ष महोदय, आपण ज्या पद्धतीनं या ठिकाणी भावना व्यक्त केल्या, सांगतो ना. अध्यक्ष महोदय, आपण ज्या पोटतिडकीनं या बाबतीमध्ये सांगितले की माननीय तत्कालीन मुख्यमंत्री असतील, विद्यमान मुख्यमंत्री असतील, त्यांनी एका चांगल्या भावनेतनं हा प्रकल्प मुंबईकरांसाठी आणला, पण त्याच्यासाठी जर अशा पद्धतीचं गालबोट लागत असेल तर ह्या संपूर्ण गोष्टीची चौकशी केली जाईल, हे मी सुरुवातीलाच सांगितलं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, माझी आपल्याला देखील एक विनंती आहे की आपण आपल्या अध्यक्षतेखाली या संपूर्ण विषयाची एक बैठक आपल्या दालनामध्ये जर आयोजित केली तर याच्यामध्ये अनेक गोष्टी अजून आपल्याला निर्देशित करता येतील.
देतो,
अध्यक्ष महाराज, मुंबई शहरातले रस्ते हे 21,000 कोटी मुंबई शहरांच्या रस्त्यावरती खर्च करूनही मुंबई शहरातले रस्ते हे खड्ड्यात गेले होते. 1997 ते 2022 या कालावधीमध्ये त्याच्यातनं निवारण करण्यासाठी, सोल्युशन काढण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय Devendra fadnavis साहेबांनी सीसी रोडची संकल्पना आणली. ही स्वागतार्ह आहे अध्यक्ष महाराज. मुंबई शहरामध्ये सीसी रोड झाले पाहिजेत. With duct utility corridor, Mumbai शहरातला विथ युटिलिटी कॉरिडॉर पहिला सीसी रोड हा माझ्या मतदारसंघातला आहे अध्यक्ष महाराज. परंतु अध्यक्ष महाराज, ज्या टाइम्स ऑफ इंडियाच्या बातमीचा उल्लेख अतुलजींनी केला, मी दुसऱ्या एका टाइम्स ऑफ इंडियाच्या बातमीचा उल्लेख या ठिकाणी करू इच्छितो अध्यक्ष महाराज. अहो एक मिनिट जरा अध्यक्ष महाराज, संरक्षण द्या.
तुम्ही माझ्याकडे बघून बोला ना, कशाला वेळ.
हा, आज एक
सन्मान्य सदस्य संजयजी, आपण खाली बसून बोलू नका.
अध्यक्ष महाराज, सदर बातमी अशी आहे, pavements encroach, roads dug up, senior stay at home. आणि यामध्ये परागजींच्या मतदारसंघातले मुकुंद वैद्य नावाचे पार्लेश्वर मंदिराच्या आजूबाजूला फेरफटका मारायला जायचे, ते आता रस्ते खोदल्यामुळे हे जात नाहीत अध्यक्ष महाराज. अख्खी मुंबई खोदून ठेवली आहे अध्यक्ष महाराज, अख्खी मुंबई. ऑक्टोबर 2023 मध्ये अध्यक्ष महाराज, ऑक्टोबर 2023 मध्ये ज्या सीसी रोडचं काम सुरू झालं त्या सीसी रोडचं काम अजूनही सुरू आहे अध्यक्ष महाराज. 1.5 वर्षानंतर एक एक दीड दीड दोन दोन किलोमीटरच्या रस्त्याचं काम अजूनही सुरू आहे अध्यक्ष महाराज. अक्षरशः नाकी नऊ आलेले आहेत अध्यक्ष महाराज. मोठ्या प्रमाणावर सीसी रोडचं काम, रिडेव्हलपमेंटचं काम. या मुंबईमध्ये काय क्वालिटी ऑफ लाईफ आहे अध्यक्ष महाराज मुंबईकरांची.
ठीक आहे, उत्तर घेऊया.
आणि त्यामुळे माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महाराज, सीसी रोडची संकल्पना चांगली आहे, परंतु मुंबई शहरातले सगळेच रस्ते सीसी मध्ये करायचे आहेत का? किंवा मोठे रस्ते 15 मीटरच्या वरचे रस्ते हे सीसी मध्ये करा, 15 मीटरच्या खालचे रस्ते जे लेआउट रोड्स आहेत ते मॅस्टिक एस्फॉल्ट मध्ये चांगले राहतात अध्यक्ष महाराज. अर्ध्या किमतीमध्ये सीसी रोडच्या अर्ध्या किमतीमध्ये मॅस्टिक एस्फॉल्टचं काम होतं आणि मॅस्टिक एस्फॉल्टचं काम हे 15 दिवसामध्ये संपतं अध्यक्ष महाराज. 1.5 वर्ष हा त्रास सहन करण्याची आवश्यकता नसल्यामुळे माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महाराज, आणि हे जे अधिकारी आहेत आपले, हे अधिकारी 25 फेब्रुवारीच्या तयारीमध्ये होते म्हणून त्यांचं लक्ष नव्हतं रोडच्या कामांवर. 25 फेब्रुवारी काय होतं माहितीये अध्यक्ष महाराज? 25 फेब्रुवारीला, 25 फेब्रुवारीला बिल्डिंग प्रपोजल मध्ये परीक्षा होती, परीक्षा. या सीवर खात्याचे, वॉटर खात्याचे, रोड खात्याचे, अख्ख्या मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी बिल्डिंग प्रपोजलची परीक्षा आणि त्या परीक्षेच्या तयारीमध्ये मग्न होते. असं काय आहे अध्यक्ष महाराज बिल्डिंग प्रपोजल मध्ये? असं काय आहे बिल्डिंग प्रपोजल मध्ये अध्यक्ष महाराज? आणि त्यामुळे या अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का, इंजिनियरवर?
ठीक आहे, आपण भरपूर माहिती सभागृहाला दिली आहे, एवढी त्यांना उत्तर द्यायची आता संधी द्या.
आणि दुसरा
चला,
नाही, मॅस्टिक एस्फॉल्ट मध्ये लहान रस्ते करणार का, हा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज.
अध्यक्ष महोदय, आजचा जर आपण प्रश्न उत्तराचा क्रम बघितला तर पहिल्यापासून 9 नंबरपर्यंत नगर विकासच आहे. त्याच्यामध्ये अमितजींनी अजून अधिकची माहिती मला दिलेली आहे, त्याच्यामुळे त्यांनी दोन गोष्टी ज्या सांगितल्या त्या तपासून बघितल्या जातील.
ठीक आहे.